जिल्हा परिषद क्रीडा स्पर्धेत शिरोळ तालुक्याच्या संचलनात छत्रपती शिवाजी महाराज अवतरले कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या क्रीडा स्पर्धा कोल्हापुरात संपन्न झाल्या त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील बारा चा तालुके जिल्हा परिषद कोल्हापूर आस्थापनामधील कर्मचाऱ्यांच्या क्रीडा स्पर्धेत सहभागी झाले होते क्रीडा स्पर्धेच्या सुरुवातीला प्रत्येक तालुक्याचे संचलन झाले पंचायत समिती शिरोळच्या वतीनेही संचलन झाले त्यातील संचलनातील सर्वात लक्षवेधी ठरले प्रत्यक्षात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज प्रत्यक्षात प्रत्यक्षात मैदानात उतरले शिवरायांच्या पंचायत समिती शिरोळचे माजी सभापती हरिश्चंद्र पाटील यांचे चिरंजीव शिवतेज पाटील होते सर्वांनी त्यांचे कौतुक केले शिरोळ पंचायत समितीच्या पथकात गटविकास अधिकारी नारायण घोलप गटशिक्षण अधिकारी सुभारती कोळी कार्यसन सर्व अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते इंडियाचा आवाज न्यूजसाठी जहांगीर रणमल्ली